नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण विभाज्यतेच्या कसोट्या बघितल्या, दोन व्हिडिओ मिळून आपण बघितले. आता आपल्याला या विभाज्यतेच्या किंवा विभाजकतेच्या कसोट्यांवरचे एस एस सीच्या पुस्तकांमधले काही उदाहरणं बघायचे आहेत. ओके, स्टेट बोर्डाच्या परीक्षा, स्टेट बोर्डाच्या पुस्तकामधले दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. म्हणजे काय की write five numbers, write five numbers, three digit numbers, म्हणजे आपल्याला पाच आकडे लिहायचे का? ओके, राईट फाईव्ह म्हणजे पाच आकडे लिहायचे आहेत. थ्री डिजिट नंबर्स ते कसे तीन आकडी असले पाहिजेत, तीन आकडी, एकक दशक शतक म्हणजे शतकामधले तीनशे पाच, आठशे नऊ, नऊशे नव्याण्णव पर्यंत three digit number which are divisible by two, की जे दोनने विभाज्य आहेत, म्हणजे जे दोनच्या पाढ्यात येतात किंवा ज्यांना दोनचा भाग जातो, डिव्हिजिबल बाय टू. ओके, आता आपल्याला तीन आकडी संख्या लिहायच्या आहेत बेसिकली, आणि किती संख्या लिहायच्या? पाच संख्या लिहायच्या आहेत. तीन आकडी संख्या लिहायच्या आहेत म्हणून मी तीन तीन करून घेतो इथे. आणि किती संख्या लिहायच्या आहेत अशा? पाच. सो एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच संख्या लिहायच्या आहेत. प्रत्येक संख्या ही तीन अंकी असली पाहिजे आणि दोनने विभाज्य असली पाहिजे. आता दोनने विभाज्य असणारी म्हणजे आपल्याला कोणती कसोटी वापरायची? दोनची कसोटी वापरायची आहे. दोनची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ याच्यापैकी एक असतो त्याला दोनने भाग जातो, तो दोनने विभाज्य असतो. म्हणजे काय, आपल्याला या सगळ्या संख्यांच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ पाहिजेत. याच्यातले काही लिहा तुम्ही, इथे शून्य लिहून टाका, इथे दोन लिहून टाका, इथे चार लिहून टाका, इथे सहा लिहून टाका, इथे आठ लिहून टाका, किंवा प्रत्येकाच्या शेवटी शून्य शून्य लिहिला तरी चालेल, त्या दोनने विभाज्य असतील. प्रत्येकाच्या शेवटी दोन दोन लिहिला तरी चालेल, चार चार लिहिला तरी चालेल, सहा सहा लिहिला तरी चालेल, आठ आठ लिहिला तरी चालेल, कारण आपल्याला कुठल्याही पाच संख्या पाहिजेत. ओके, आता इकडे काय लिहायचं? इकडे काही पण लिहून टाका, कारण शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ पैकी एक आहे ना, म्हणजे दोन्ही विभाज्य. इथे तुम्हाला मनाला येईल ते लिहा, आठ तीन पाच चार तीन एक एक दोन चार नऊ काही लिहा. ओके, फक्त इथे शून्य लिहू नका, कारण इथे जर शून्य लिहिलं तर काय होईल, शून्य नऊ एट ही अठ्ठ्याण्णव होईल, ही अठ्ठ्याण्णव तीन अंकी संख्या नाही राहणार, ती दोन दोन अंकी संख्या होऊन जाईल, कारण इथे शून्य आला, मग शून्याला इकडे काही किंमत नसते, राईट? ओके, झालं. ओके, पुढचं आता पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. आपल्याला पाच संख्या लिहायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच संख्या लिहायच्या आहेत. किती अंकी पाहिजेत? त्या तीन अंकी पाहिजेत. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. So write five three digit numbers which are divisible by five, ज्यांना पाचने भाग जातो. पाचने भाग जाण्याची कसोटी काय आहे? डिव्हिजिबिलिटी टेस्ट ऑफ फाईव्ह काय आहे? त्याच्या शेवटी शून्य पाहिजे किंवा पाच पाहिजे. सिंपल. मग शेवटी काही लिहून टाका, शून्य शून्य लिहा, पाच लिहा, पाच लिहा, शून्य लिहा, काही लिहा. सगळ्यांच्या शेवटी शून्य लिहिला तरी चालेल, सगळ्यांच्या शेवटी पाच लिहिला तरी चालेल. Okay right. इकडे काय लिहायचं? काहीही लिहा, कारण कसोटीमध्ये काय आहे, फक्त शेवटची संख्या शून्य किंवा पाच पाहिजे. मग इथे एक तीन लिहा, चार नऊ लिहा, तीन आठ लिहा, आठ पाच लिहा, नऊ तीन लिहा, काही लिहा. फक्त परत काय, पहिल्या याच्यावर शून्य लिहू नका, कारण पहिल्या याच्यात शून्य जर लिहिलं पहिल्या जागेवर तर ती दोन अंकी संख्या होऊन जाईल म्हणून. Okay right. दहाने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. पाच संख्या लिहायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. किती अंकी पाहिजेत आपल्याला? तीन अंकी. एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन, एक, दोन, तीन. दहाने भाग जाण्याची कसोटी अत्यंत सिंपल आहे. शेवटी शून्य पाहिजे, शून्य पाहिजे हा, मात्र फक्त शून्य सोडून दुसरं काही नको. सो शेवटी शून्य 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 शून्य. इथे काही लिहा, तीन दोन लिहा, पाच सहा लिहा, सात आठ लिहा, नऊ शून्य लिहा, पाच शून्य लिहा. फक्त पहिल्यावर शून्य लिहू नका. पहिल्यावर शून्य लिहिला तर ते दोन अंकी संख्या होऊन जाईल, किंवा सगळे शून्य शून्य होऊन गेले तर ते शून्य होऊन जाईल. मध्ये शून्य चालेल हा, कारण मध्ये जरी शून्य लिहिला तरी ही तीन अंकी संख्या राहतेच. इथे सुद्धा तसंच, इथे जरी शून्य लिहिला चालेल, कारण तीन शून्य पाच तीनशे पाच ही तीन अंकी संख्या राहते. ओके, सो या पद्धतीने पुढे जाऊ आता आपण. दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. किती संख्या लिहायच्यात आपल्याला? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच संख्या लिहायच्या आहेत. कशा संख्या लिहायच्या आहेत? किती अंकी? काही नाही, अं, किती अंकी काही दिलेलं नाही, कुठल्याही पाच लिहा. त्या दोनने विभाज्य असल्या पाहिजेत आणि तीनने विभाज्य असल्या पाहिजेत. आणि आहे हा, म्हणजे दोघांनी, दोनने पण आणि तीनने पण. ओके, एकतर आपण एक अंकी संख्या लिहू शकतो. कशी लिहू शकतो की जी दोनच्या पाड्यात पण आहेत, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक बे दोन चार, बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सात बारा, बे साती चौदा, एक मिनिट वरती घेऊ याला आपण. बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. आणि तीनाचा पाढा काय, तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, तीन साता एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहा तीस. आता बघा सहा ला दोनने पण भाग जातो, तीनने पण भाग जातो, आपण डायरेक्ट लिहू शकतो सहा, करेक्ट. त्याच्यानंतर बारा तीनच्या पाड्यात पण येते, दोनच्या पाड्यात पण येते, बारा. त्याच्यानंतर सोळा, नाही नाही सोळा नाही, तीन तीन सक अठरा आहे, त्यामुळे ही नाही. हा हा नाही आपण आहे इकडे अठरा तीनच्या पाड्यात पण येते, दोनच्या पाड्यात पण येते, सो अठरा, राईट. वीस नाही येत. ओके, हे तर डायरेक्ट पाड्या दहा पर्यंतच्या पाड्यावरनं झालं आपलं. ओके, अजून आपण काय आयडिया करू शकतो, दोनने भाग जाणारी संख्या काय असते, शेवटी तिच्या शून्य दोन चार सहा आठ असतो. समजा इथे मी सहा लिहिला. ओके, आता आपल्याला काय करायचंय, तीनची कसोटी काय आहे, तीनची कसोटी अशी आहे की आकड्यांच्या बेरजेला तीनने भाग गेला पाहिजे. ओके, आता इथे सहा ऑलरेडी आहे, इथे आपण असा आकडा ठेवायचा की या दोन आकड्यांच्या बेरजेला तीनने भाग दिला पाहिजे. ओके, आता बघा समजा नऊ घेतला आपण, नऊला तीनने भाग जातो ना, मग आता इथे ऑलरेडी सहा आहे, तर इथे जर आपण तीन लिहिला तर सहा आणि तीन नऊ, सहा आणि तीन नऊ, बेरीज नऊ येईल यांची, नऊला तीनने भाग जातो म्हणजे हिला पण तीनने भाग जाईल, सिंपल. इथे समजा मी दोनने भाग जाण्यासाठी म्हणून शून्य लिहिला आणि इथे मला काहीतरी असं लिहायचं आहे की याची आणि याची बेरीज याला तीनने भाग जाईल. समजा मी इथे तीन लिहिला, शून्य अधिक तीन तीन, तीनाला तीनने भाग जातो म्हणजे तिसाला पण तीनने भाग जाईल, राईट. अशा तुम्ही किती संख्या तयार करू शकता, तीन अंकी पण तयार करू शकतात. कशा, आधी काय दोनने भाग गेला पाहिजे म्हणून शेवटी काय पाहिजे शून्य दोन चार सहा आठ. समजा मी आठ घेऊन टाकला आधी, हा, आणि मला तीन अंकी संख्या तयार करायची आहे. आठ मी याच्याकरता घेतला की आठ असला तर दोनने भाग जाईल, मी सहा पण घेऊ शकलो असतो, चार पण घेऊ शकलो असतो, दोन पण शून्य पण. ओके, मी आठ घेतला. आता मला इथे दोन आकडे असे टाकायचे आहेत की त्या तिघांची बेरीज केली तर तीनच्या पाड्यात यायला पाहिजे. ओके, तीनचा पाडा इथे आहेच माझ्याकडे. ओके, समजा मी काही घेतला की नऊ, यांची बेरीज नऊ यायला पाहिजे, मग मी इथे शून्य घेतला आणि इथे एक घेतला तर आठ आणि शून्य आठ, आठ आणि एक नऊ, नऊ बेरीज आली, नऊला तीनने भाग जातो म्हणजे एकशे आठला तीनने भाग जातो. किंवा समजा मी घेतली पंधरा, की बाबा यांच्या आकड्यांची बेरीज पंधरा आली पाहिजे. शेवटी मी आठ लिहिला आणि इथे पंधरा आली पाहिजे. मग इथे समजा आठ आणि तीन, तीन लिहून टाकलं मी, आठ आणि तीन अकरा, अकरा आणि चार पंधरा, तर चारशे अडतीसला तीनने भाग जाईल. कारण काय, बेरीज चार आणि तीन सात, आठ आणि सात पंधरा, पंधराला तीनने भाग जातो आणि शेवटी आठ आहे म्हणून दोनने पण भाग जातो. ओके, या पद्धतीने आपल्याला असंख्य संख्या दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी किती तयार करता येऊ शकतात. ही कंडिशन सॅटिस्फाय करणार आहे की दोनने पण भाग गेला पाहिजे आणि तीनने पण भाग. ओके, नेक्स्ट, तीन मीटरला वन मिनिट, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे. ओके, तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, ही आपण रिबन समजू. तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटर लांबीचा असेल. आता एक लक्षात घ्या, जिथे आपण तुकडे करतो, जिथे आपण भाग करतो, जिथे आपण एखाद्या गोष्टीला डिव्हाइड करतो, तिथे आपल्याला भागाकार करायचा असतो. आणि भागाकार करायचा म्हणजे जितके तुकडे करायचे त्याचा आपल्याला पाढा म्हणायचा असतो. करेक्ट? ओके, आता रिबनची लांबी किती आहे? तीन मीटर. ओके, ही इथपासून इथपर्यंत तीन मीटर आहे. आपल्याला तुकडे किती कितीचे करायचे आहेत? पन्नास सेंटीमीटरचा एक तुकडा करायचा आहे, म्हणजे पन्नास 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 पन्नास, म्हणजे आपल्याला पन्नासचा पाढा म्हणायचा आहे. आणि या पन्नासच्या पाढ्यामध्ये तीन मीटर आलं पाहिजे, पण तीन तर छोटा आहे. तीन छोटा का बरं दिसतोय? कारण हा पन्नास सेंटीमीटरमध्ये आहे आणि हा तीन मीटरमध्ये दिलाय. मग आपल्याला आधी काय करावं लागेल, जे मोठं युनिट आहे, जे मोठं एकक आहे, त्याला छोट्या एककामध्ये आपल्याला कन्वर्ट करून घ्यावं लागेल. तर एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असतात? एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतात. करेक्ट? एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. ओके, आपले किती आहे? तीन मीटर, म्हणजे तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? तीनशे सेंटीमीटर. थोडक्यात काय, ही किती आहे? तीन मीटर म्हणजेच तीनशे सेंटीमीटर आहे. तर तीनशे सेंटीमीटरचे आपल्याला पन्नास पन्नासचे तुकडे करायचे आहेत, म्हणजे आपल्याला पन्नासचा पाढा म्हणायचा आहे. ओके, जितके तुकडे करायचे आहेत किंवा जितक्या लांबीचे तुकडे करायचे आहेत त्याचा पाढा म्हणायचा असतो आपल्याला. ओके, परत सांगतो आम्ही, जी एकूण असते ना तिचे जितके तुकडे करायचे आहेत, जर इतके तुकडे करा असं दिलेलं असेल तर, किंवा प्रत्येक तुकड्याची लांबी दिली असेल तर ती प्रत्येक तुकड्याची लांबी, तर किती तुकडे करायचे किंवा किती लांबीचे तुकडे करायचे याच्यातलं जे दिलं असेल त्याचा पाढा आपल्याला म्हणायचा असतो. कधीपर्यंत म्हणायचा असतो? जोपर्यंत ही एकूण लांबी येत नाही तोपर्यंत. ओके, सो आपल्याला पन्नास सेंटीमीटरचा एक तुकडा करायचा आहे आणि टोटल किती आहे? तीनशे सेंटीमीटर. सो पहिला तुकडा केला पन्नास सेंटीमीटरचा, समजा हा केला. ओके, किती? पन्नास सेंटीमीटरचा. अजून एक तुकडा केला समजा पन्नास सेंटीमीटरचा. टोटल किती लांबीचे तुकडे होऊन गेले? आता पहिला पन्नासचा तुकडा झाला, परत एक पन्नासचा केला म्हणजे एकूण शंभरचे तुकडे होऊन गेले. परत एक पन्नास केला समजा, आता किती होऊन गेले टोटल? एकशे पन्नासचे तुकडे होऊन गेले. अजून पन्नास केला, आता कितीचे होऊन गेले? दोनशेचे होऊन गेले. परत एक पन्नासचा तुकडा केला, आता अडीचशेचे तुकडे होऊन गेले. आणि परत एक पन्नास केला, तीनशेचे तुकडे होऊन गेले. थोडक्यात आपण काय केलं बघा, पन्नास एक पन्नास, पन्नास दोन शंभर, पन्नास त्रिक एकशे पन्नास, पन्नास चौक दोनशे, पन्नास पाच दोनशे पन्नास, पन्नास सख तीनशे. पन्नासचा पाढा म्हटला. किती वेळा म्हणावा लागला आपल्याला? सहा वेळा म्हणावा लागला, म्हणजे सहा तुकडे पडतील. आणि लास्ट तुकडा पडल्यावर कितीचे तुकडे होऊन गेले? तीनशेचे तुकडे होऊन गेले. आपली बरोबर तीनशेच लांबी होती, म्हणजे एक्झॅक्ट तीनशेचे बरोबर तुकडे होऊन गेले. रिबन उरणार नाही. करेक्ट? याचं कारण काय? याचं कारण म्हणजे पन्नासच्या पाढ्यामध्ये बरोबर तीनशे येतो. जेव्हा पन्नासच्या पाढ्यामध्ये तीनशे येतो, एखाद्या गोष्टीच्या पाढ्यात दुसरी आक दुसरा आकडा येत असेल तर बाकी नेहमी शून्य असते, रिमाइंडर शून्य असतो. ओके, सो आपल्याला पन्नास पन्नास सेंटीमीटरचे तुकडे करता येतील, कुठलीही रिबन बाकी न राहता. आणि किती तुकडे करता येतील? तर सहा तुकडे करता येतील. ओके, तर आपण काय केलं, जे एकूण होतं एकूणला आपण जितक्या लांबीचे तुकडे करायचे तितक्या लांबीने भागितलं, किंवा या लांबीचा पाढा म्हटला, त्याचं उत्तर भागाकाराला सहा, म्हणजे सहा तुकडे होतील. ओके, आणि रिबन उरणार नाही. राईट, परफेक्ट. तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत, तर त्यासाठी किती मीट किती लांबीची रिबन कमी पडेल? तीन मीटर लांबीची रिबन आहे. ओके, तीन मीटर, आणि आपल्याला चाळीस सेंटीमीटर लांबीचे तुकडे करायचे आहेत आणि आठ तुकडे पाहिजेत आपल्याला. आता इथे एकक आहे सेंटीमीटर, इथे आहे मीटर. मग नेहमी नॉर्मली काय करतो आपण, जे मोठं असतं त्याला छोट्यामध्ये कन्वर्ट करून घेतो. इथे मीटर मोठा आहे, मग तीन मीटर त्याला आपण तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? तीनशे सेंटीमीटर, बरोबर.
तर सेंटीमीटरमध्ये करून घेतलं. आता हे पण सेंटीमीटरमध्ये झालं आणि हे पण सेंटीमीटरमध्ये झालं. तर चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे करायचे आहेत. ओके, चाळीसचा एक, अजून चाळीसचा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ इतके तुकडे करायचे आहेत. म्हणजे एक चाळीसचा झाला, अजून चाळीसचा केला म्हणजे ऐंशी, अजून चाळीसचा केला म्हणजे एकशे वीस. हे आपण ॲड करत जातो किंवा आपण चाळीसचा पाढा म्हणतोय थोडक्यात. चाळीस एके चाळीस, चाळीस अधिक चाळीस ऐंशी, चाळीस अधिक एक ऐंशी अधिक चाळीस एकशे वीस, एकशे साठ, दोनशे, दोनशे चाळीस, दोनशे ऐंशी, तीनशे वीस. बघा चाळीसचा एक तुकडा, अजून चाळीस म्हणजे ऐंशी, अजून चाळीस एकशे वीस असं. हां, सो असे आले तीनशे वीस. सो आठ तुकडे जर करायचे असतील आपल्याला तर आपल्याला टोटल किती लागेल, तीनशे वीस सेंटीमीटर लागेल. ओके, इथे आपण काय केलं, चाळीस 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 हा आठ वेळा त्याची बेरीज केली. पुन्हा पुन्हा जी बेरीज करतो आपण त्यालाच आपण गुणाकार म्हणतो. म्हणजे आपण काय केलं, चाळीस सेंटीमीटर लांबीचा एक तुकडा असे आठ तुकडे म्हणजे चाळीसला आठाने गुणलं किंवा चाळीस आठ वेळा ऍड केला, आठ वेळा चाळीसची बेरीज केली. एकाच आकड्याची परत परत बेरीज म्हणजेच गुणाकार असतो, आपल्याला माहित आहे. आठ वेळा बेरीज केली म्हणजे चाळीसला आठने गुणायचं असतं. क्लिअर? ओके, आठ शून्य शून्य आठ चौक बत्तीस, हे चालं ना, बरोबर? तीनशे वीस तीनशे वीस. सो आपल्याला किती लांबीची रिबन लागेल, तीनशे वीस. पण आपल्याकडे किती लांबीची रिबन आहे, आपल्याकडे तीन मीटर म्हणजे तीनशे सेंटीमीटरची लांबीची रिबन आहे. आपल्याला किती लागणार आहे, तीनशे वीस. आपल्याकडे आहे किती, फक्त तीनशे सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला किती रिबन कमी पडते आहे, तर तीनशे वीस वजा तीनशे बरोबर शून्यातनं गेला शून्य शून्य, दोनातनं शून्य गेला दोन, तीनातनं तीन गेला शून्य, म्हणजे वीस सेंटीमीटर लांबीची रिबन आपल्याला कमी पडेल. क्लिअर? परफेक्ट. ओके, सो हे आपण एस एस सी बोर्डाचे काही उदाहरणं होती ती बघितली, राईट? आता पुढे विभाजकाचं ज्या काही प्रॉपर्टीज असतात आणि ज्या प्रॉपर्टीजमुळे आपल्याला विभाजकांच्या संबंधी काही विशेष गोष्टी कळतात त्या आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू, right? Thank you very much.